नीती नियत आणि निधी घेऊन आम्ही बोलतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणुकीच्या प्रचारासाठी मैदानात उतरले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून जोरदार टीका होत आहे. नीती नियत आणि निधी घेऊन आम्ही बोलतो, देवाभाऊ मुख्यमंत्री असेपर्यंत लाडकी बहीण योजना सुरू राहणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्यानंतर त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या हल्ल्यामागे भाजप आमदार सुरेश धस यांचा हात असल्याचा दावा होत असतानाच असीम सरोदे यांनी नवा दावा केला आहे. मस्साजोग येथे संतोष देशमुख यांचं आज वर्षश्राद्ध. या निमित्ताने मस्साजोग येथे अनेक पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी उपस्थिती दर्शविली. संतोष देशमुख यांच्या हत्येला आज एक वर्ष उलटून गेले तरीही संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालेला नाही. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रत्यक्ष मस्साजोग येथे जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेट दिली. या भेटीदरम्यान संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडून उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे न्यायाची मागणी करण्यात आली. परळीमध्ये आपणच भगवान, धनंजय मुंडे यांची टीका. सर्वच पक्षाकडून निवडणुकीच्या प्रचाराला जोर आला असून धनंजय मुंडे यांनी प्रचार सभेत मोठं विधान केलं आहे. अडचणीत असेल की परळीकर देवाआधी धनंजय मुंडेंकडे येतात. परळीमध्ये आपणच भगवान, धनंजय मुंडे यांचं वक्तव्य चर्चेत.